महंत रामगिरीजी महाराजांच्या काल्याच्या कीर्तनाला अथांग जनसागराची लक्षणीय उपस्थिती. सहकार महर्षी शंकरराव कोल्हे यांचे द्वितीय पुण्यस्मरण व पंच्याण्णव्या जयंतीनिमित्त तहसील कचेरी ज्ञानेश्वर नगर मैदानावर सहकार महर्षी शंकरराव कोल्हे विचारधारा ट्रस्टच्या वतीने महंत रामगिरीजी महाराजांच्या रसाळवाणीतून संगीतमय भागवत कथेचे आयोजन करण्यात आले होते. त्याची सांगता शनिवार दिनांक तेवीस मार्च रोजी त्यांच्या काल्याच्या कीर्तनाने झाली. प्रारंभी जिल्हा बँकेचे संचालक विवेक भैया कोल्हे, युवा नेते ईशान कोल्हे यांनी उपस्थितांचे स्वागत करून मान्यवरांच्या हस्ते संत पूजन केले. माजी आमदार स्नेहलता कोल्हे या प्रसंगी बोलताना म्हणाल्या की, सप्ताहभर श्रीमद भागवत कथा श्रवणासाठी भाविकांनी उच्चांकी गर्दीने सहभाग दिला, हा आम्हा सर्व कोल्हे कुटुंबियांसाठी परमानंद आहे. मानव सेवा हीच ईश्वर सेवा हा स्वर्गवासी शंकरराव कोल्हे यांनी दिलेला वसा समर्थपणे पुढे चालवत आहोत. महंत रामगिरी महाराज काल्याच्या कीर्तनात बोलताना म्हणाले की, जेव्हा आपल्यातील अहंकार रूपी गोष्टीचा त्याग होतो तेव्हाच परमात्मा मिठी मारत असतो. श्रीकृष्णाने आपल्या सवंगड्यासह केलेला काला ब्रह्मदेव, इंद्रदेव आदींना त्याचे आकर्षण होते. दुसऱ्यांना आनंद देतो तो नंद. परमार्थ हाच उद्देश ठेवून कार्य करा, त्या स्वतःबरोबर समाजाचाही उत्कर्ष आहे. माजी मंत्री स्वर्गवासी शंकरराव कोल्हे यांच्या त्र्याण्णव्या वाढदिवसाचे औचित्य साधून कोपरगावी एप्रिल दोन हजार बावीस मध्ये श्रीमद भागवत कथेचे आयोजन केले होते. मात्र त्याच्या आतच त्यांचे महानिर्वाण झाले. त्यांची इच्छा नातू विवेक भैया कोल्हे यांनी पूर्ण केली. निश्चितच त्यांच्या आत्म्याला समाधान लाभेल. कर्तृत्ववान आजोबांचा आदर्श विवेकशील नातू म्हणजे विवेक भैया कोल्हे यांनी वेगळा ठसा उमटविला आहे. अतिशय देखणा सोहळा घडवून आणला. कोपरगाव शहरात प्रथमच इतक्या मोठ्या उपस्थितीत होणारी श्रीमद भागवत कथा आयोजित केली केल्याबद्दल महाराजांनी कौतुक केले. या प्रसंगी राजेश्वरानंद महाराज, राघवेश्वर महाराज, दामोदर बाबा महानुभाव, कैलासानंद महाराज, मराठा विद्या प्रसारक संस्था नाशिकच्या माजी सरचिटणीस निलिमा पवार, उद्योजक डॉक्टर मिलिंदराव कोल्हे, कलावती कोल्हे, कृषी अभ्यासक दत्तात्रय कोल्हे, रवींद्र काळे, आमदार किशोर दराडे, माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे, श्रीराज डेरे, जालिंदर वाकचौरे, माजी आमदार राजाभाऊ वाजे, अमृताताई पवार, नितीन आवताडे, डॉक्टर राजेंद्र पिपाडा, धनंजय जाधव, शिवाजीराव गुंजकर, नितीन कापसे, कमलाकर कोते, महेंद्र काले यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर, विविध संस्थांचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
राधे कृष्ण राधे कृष्ण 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 राधे
राधे कृष्ण राधे कृष्ण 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 राधे राधे.
राधे श्याम राधे श्याम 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 राधे राधे.
राधे श्याम राधे श्याम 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 राधे राधे.
राधे कृष्ण राधे कृष्ण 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 राधे राधे.
राधे कृष्ण राधे कृष्ण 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 राधे राधे.
राधे श्याम राधे श्याम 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 राधे राधे.
राधे श्याम राधे श्याम श्याम श्याम
राधे कृष्ण राधे कृष्ण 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 राधे राधे.
राधे कृष्ण राधे कृष्ण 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 राधे राधे.
राधे
राधे श्याम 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 राधे राधे.
राधे कृष्ण राधे कृष्ण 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 राधे राधे.
राधे कृष्ण राधे कृष्ण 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 राधे राधे.
राधे श्याम राधे श्याम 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 राधे राधे.
राधे श्याम राधे श्याम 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 राधे राधे.
राधे कृष्ण राधे कृष्ण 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 राधे राधे.
माननीय कोल्हे साहेबांचं महानिर्वाण झालं, त्यामुळे तो कार्यक्रम राहून गेला होता, तो यावर्षी आणि पूर्ण होत आहे. जे विवेक भाईंची खूप इच्छा होती की हा कार्यक्रम व्हावा आणि त्यांच्या तीव्र इच्छेमुळे हा योग घडून आलेला आहे. वास्तविक कार्यक्रम आम्हाला खूप होते, दररोज दिवसात दोन कीर्तन करून रात्री आम्ही कथेला येत होतो, परंतु आपल्या आग्रहामुळं प्रेमामुळं ही कथा आम्ही घेतली नाही तर शक्यतो वर्षातून फक्त दोन तीन कथा आम्ही करतो, जास्त करीत नाही. करीत नाही म्हणजे वेळ मिळत नाही. बेटाच्या जबाबदाऱ्या पण सर्वांना माहिती आहेत, व्याप माहिती आहे, कारण जवळजवळ हजार बाराशे गावांचा संबंध बेटाशी येतो. नाशिक नगर आणि संभाजीनगर तीन जिल्ह्यांचा संबंध बेटाशी आहे, त्यामुळे सतत बेटात लोक असतात. सकाळी तर खूप गर्दी असते आणि सकाळी दहाला आम्ही बाहेर पडतो. दोन दोन तीन तीन कार्यक्रम दररोज करावेच लागतात आणि त्यामध्ये कथा असेल तर दिवसात कीर्तन करून रात्री पुन्हा कथा करायची म्हटल्यानंतर शेवटी शरीर आहे त्याचा किती वापर करावा हा विषय. हे काही मशीन नाहीये रात्रंदिवस चालवायला. मशीन जरी रात्रंदिवस चालवत होती वेळेवर त्याची सर्व्हिसिंग करत नाही, ती खराब होत असतं. परंतु सद्गुरू योगराज गंगागिरी महाराजांची कृपा आहे, महाराज हे सर्व करून घेतात आणि आपल्या समाजाचं असणारं प्रेम आहे. या ठिकाणी हजारोंच्या संख्येमध्ये उपस्थित असणारा श्रोतृवर्ग, त्यामध्ये आमच्या माता भगिनी तर आणि या ठिकाणी विक्रम केला. लोक म्हणतात पन्नास टक्के महिलांचं आरक्षण, इथं तर सत्तर टक्के महिला दिसतात. मी आमच्या माता भगिनींनाही धन्यवाद देत, सगळे घरचे काम करून तुम्ही येत आहे. सात ते दहा कथा होती. आमच्या माता भगिनी स्वयंपाक कधी करीत होत्या माहिती नाही, पण सातला हजर होत होत्या. दहा वाजेपर्यंत कथा श्रवण करूनच, दहा वेळ दहाची होती पण आपल्याला अकरा वाजत होते कथा संपायला.
तर अशा प्रकारे माननीय शंकररावजी कोल्हे साहेबांच्या आत्म्याला भगवान परमात्मा चिर शांती देवो हीच प्रभूचरणी प्रार्थना. आणि हा योग घडवल्यामुळे कोल्हे परिवाराला देखील धन्यवाद.
स्वर्गीय शंकररावजी कोल्हे साहेब यांच्या द्वितीय पुण्यस्मरणाच्या निमित्ताने या ठिकाणी कोल्हे विचारधारा या ट्रस्टने या ठिकाणी कार्यक्रम आयोजित केला आहे. कार्यक्रम उपक्रम अर्थात हा उत्सव महोत्सव आदरणीय पूजनीय मठाधिपती रामगिरीजी महाराज यांच्या मुखातून श्रीमद भागवत कथा या कथेचं नियोजन केलं आहे. छान अशी कथा या ठिकाणी सात दिवस आपण सर्व भाविकांनी श्रवण केले आहे. हीच भागवत कथा जीवनाच्या अनेक प्रकारच्या व्यथा घालवण्याचं सामर्थ्य भागवत कथेमध्ये असते. भागवत कथा ही मरण मरणाची सुधारणा करणारी कथा आहे. म्हणून तर परीक्षिती राजाने शुक महामुनीकडे ही कथा श्रवण केली आणि आपल्या जीवनाचा उद्धार केला. भागवत कथा पितृदोष निवारण करणारी कथा आहे. आपण धुंदुकारी गोकर्ण ही कथा ऐकली आहे. धुंदुकारीचा उद्धार याच कथेने झालेला आहे. सांगण्याचं तात्पर्य ही कथा हे अमृत आहे, म्हणून याला कथा अमृत म्हणतात. ती आपण सर्वांनी श्रवण केली आहे आणि त्या कथेच्या सांगता काल्याच्या कीर्तनाने झालेला आहे. या काल्याच्या कीर्तनाला उपस्थित वादक मंडळी, भजनी मंडळी आणि या उत्सवाला ज्यांनी ज्यांनी मोठं योगदान केलं किंवा सहकार्य केलं, ते सर्व मंडळी राजकीय क्षेत्रातील, सामाजिक क्षेत्रातील सर्व मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे. स्वर्गीय कोल्हे साहेब यांच्या जीवनात यांनी आपल्या या महाराष्ट्रामध्ये एक राजकीय क्षेत्रामध्ये एक ठसा उमटला. त्या ठसा उमटल्याचं हे काही प्रतीक आहे. हे जे काही दिसत आहे ते एक प्रतीक आहे. सर्व मान्य मान्यवर मंडळी, कोल्हे साहेबांनी सामाजिक काम केलं आहे, शैक्षणिक काम केलं आहे, धार्मिक पण काम केलं आहे. अशा सर्व कार्यामध्ये अष्टपैलू व्यक्तिमत्व म्हणलं तर वावगं ठरणार नाही. म्हणून पंधरा दिवस अगोदर स्वर्गीय कोल्हे साहेब भेटण्याकरता आले. बरेचसे जे गप्पा झाल्या, चहा घेतला. आम्ही नंतर नर्मदा परिक्रमाला गेलो, त्यावेळेस आम्ही तिकडे असताना साहेबांचा स्वर्गवास झाला. सांगण्याचं तात्पर्य, कोल्हे साहेब सामाजिक, शैक्षणिक, धार्मिक कामामध्ये त्यांचा एक मोठा हात वाटा असायचा. म्हणून त्या निमित्ताने आपल्या सर्वांना कोल्हे विचारधारा ट्रस्टने आपल्याला श्रीमद भागवत कथा या निमित्ताने श्रवण करणे. श्रवण ही एक भक्ती आहे. नवविधा भक्तीपैकी एक भक्ती आहे. त्या श्रवण भक्तीनेच परीक्षिती राजाचा उद्धार झाला. ही जीवनाला उद्धार कथा आहे. ही कथा नसून हे अमृत आहे. अशी अमृत कथामृत आपण सर्वांनी आणि त्याचं पान केलं आहे. म्हणून कोल्हे परिवाराला, कोल्हे परिवाराने चांगलं हे उत्कृष्ट असं एक छान काम या ठिकाणी सर्वांना श्रवण करण्याची एक संधी दिली, त्याबद्दल राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामी आश्रमाच्या वतीने कोल्हे परिवाराला धन्यवाद देतो, धन्यवाद देतो, धन्यवाद देतो. माझे दोन शब्द पूर्ण करतो. जय जनार्दन, जय जनार्दन, जय जनार्दन.
शंकररावजी कोल्हे साहेब यांच्या स्मृतीस त्रिवार अभिवादन करते, त्यांच्या चरणी नतमस्तक होते.
साहेबांच्या द्वितीय पुण्यस्मरणाच्या निमित्ताने आयोजित हा भागवत कथा सोहळा आपल्या सर्वांच्या सहकार्याने खरं तर यशस्वीपणे पार पाडत आहे आणि आज या सोहळ्याची सांगता काल्याच्या कीर्तनाने होत आहे. यासाठी अनेक क्षेत्रातील मान्यवर मंडळी इथे उपस्थित आहे, त्यांचंही मी मनापासून खूप खूप स्वागत करते. आणि या भागवत कथेचा कथेच्यासाठी परमपूजनीय रामगिरीजी महाराज, तसेच परमपूजनीय रमेश गिरीजी महाराज, परमपूजनीय राघवेंद्र गिरीजी महाराज, परमपूजनीय कैलासानंद गिरीजी महाराज उपस्थित सर्वच सात दिवस ज्यांनी संत महंत यांनी इथे खूप सगळ्यांनी आमच्या या कार्यक्रमाला आव्हानाला साथ दिली आणि उपस्थित राहिले सर्व संतगणांचे मी मनापासून खूप आभार मानते आणि सर्वांना चरणस्पर्श करते. आणि विशेषतः कार्यक्रमासाठी सर्व टाळकरी बंधू भगिनींचेही मी मनापासून आभार मानते. गेले सात दिवस ही संगीतमय भागवत कथा आणि यासाठी खूप सगळे ज्ञात अज्ञात सगळ्याच व्यक्तींचा खूप मोलाची इथे साथ साथ लाभली आणि सगळ्यांना समजेल अशा सोप्या भाषेमध्ये महाराजांनी आपल्याला भागवत कथा ऐकवली. त्यांच्या व्यस्त कार्यक्रमातून त्यांनी वेळ काढला, त्यांचे मी मनापासून आभार मानते, कृतज्ञता व्यक्त करते. खरं तर साहेबांची शिकवण हीच होती, समाजसेवा ही ईश्वर सेवा मानून साहेबांनी संपूर्ण आयुष्य कोल्हे साहेबांनी समाजासाठी समर्पित केलं. आणि त्यांच्या आयुष्याच्या सुरुवातीत सहजानंद भारतींपासून तर अगदी परमपूजनीय नारायणगिरी महाराज, तसेच परमपूजनीय जनार्दन स्वामी महाराज आणि अगदी स्वाध्याय परिवाराचे पांडुरंग शास्त्री आठवले असतील, असे वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणारे सर्वच संत महंत कीर्तनकार प्रवचनकार सगळ्यांशी साहेबांचं अतिशय सलोख्याचं नातं होतं आणि त्यांच्या आयुष्यात या सर्व संत महंतांचे खूप खूप मोठे योगदान होते. आणि साहेबांची जी शिकवण होती आम्हाला, त्या शिकवणीवर त्या विचारांवर आमची खरी तर वाटचाल चालू आहे. आमच्या परिवारात माननीय नितीन दादा, माननीय बिपिन दादा, डॉक्टर मिलिंद दादा, निलिमाताई, आम्ही सगळेच जण साहेबांनी जी शिकवण दिली, मानव सेवा ही ईश्वर सेवा मानून होता होईल तो जेवढं कधी आम्हाला शक्य होईल, अगदी डॉक्टर कोल्हे साहेब मुंबईला जरी असले पण कोपरगावहून एखाद्या छोट्याशा कार्यकर्त्याचा फोन गेला तर त्याच्यासाठी ते धावून जातात. आणि विवेक भैया सुद्धा कोरोनामध्ये अतिशय मोठं काम मानवसेवेचं विवेक भैयांच्या हातून कोरोनामध्ये आलेल्या संकटात त्यांनी खूप मोठं का काम केलं, तेही स्वर्गीय कोल्हे साहेबांची शिकवण आहे. आणि म्हणून द्वितीय पुण्यस्मरण हे काहीतरी चांगलं धार्मिक आध्यात्मिक कार्यक्रमाच्या माध्यमातून करावं. खरं तर साहेब हयात असताना मला वाटतं महाराज आपला हा कार्यक्रम आयोजित करायचं ठरवलं होतं, परंतु दुर्दैवाने ते शक्य झालं नाही. तर महाराज म्हणाले तसं साहेबांच्या आत्म्याला नक्कीच शांती मिळाली असेल की एवढा कोपरगावकरांनी आपण सगळ्यांनी या कथेला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला.
आणि म्हणून निश्चित महाराजांनी आपल्याला सांगितलं की आपल्या जीवनामध्ये काम करत असताना आपण भगवान परमात्म्याला विसरू नका. रोजच्या जीवनामध्ये एक शक्ती आहे आणि ती आपल्याकडून हे सगळं कार्य करून घेत असते. आणि म्हणून भगवान भगवान परमात्मावरची श्रद्धा तसेच कोल्हे परिवारावर असलेलं प्रेम आणि म्हणून आपण सगळे मोठ्या संख्येने इथं उपस्थित राहिला. त्यामुळे सर्व भाविक भक्तगण, विशेषतः हा कार्यक्रम यशस्वीपणे पार पाडण्यासाठी युवक मंडळी विवेक भैयांच्या सोबत खूप मोठ्या संख्येने इथे उपस्थित होती. आणि माझ्या महिला भगिनी सगळं स्वयंपाकघरातलं काम आटोपून रोज अगदी हजारोच्या संख्येने उपस्थित राहिल्या, त्यांच्याही बद्दल मला प्रचंड आदर आहे. माझ्या कार्याची सुरुवात महिलांच्या सबलीकरणाच्या कार्यातून झाल्यामुळे एक वेगळं माझं आणि महिलांचं नातं आहे, त्यामुळे त्यांचेही मी मनापासून खूप खूप आभार मानते. आणि अशाच पद्धतीने आपलं प्रेम आमच्या परिवारावर असंच असू द्यावं अशी मी अपेक्षा व्यक्त करते. विश्वास आपल्या सगळ्यांचा असेल तर निश्चित एक वेगळं बळ काम करण्याचं येतं. आणि या सात दिवसामध्ये कार्यक्रमामध्ये काही आमच्या परिवाराकडून काही काही उणीव राहिली असेल, काही कमी आपल्यासाठी असेल तर त्याच्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करते. कारण आपली साथ खरं तर असेल तर निश्चित आमचं कार्य पुढेही चालूच राहील अशा पद्धतीने. आणि संत महंतांचे आशीर्वाद सोबत असेल तर कामाला एक वेगळं बळ येतं. आपल्याला कल्पना आहे, पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी साहेब यांचा सुद्धा त्यांच्या सुद्धा एक रोजच्या जे काही आपल्या देशाचं जी सेवा ते करत आहे त्यासाठी संत महंतांचा खूप मोठा आशीर्वाद त्यांच्या पाठीशी आहे. आणि म्हणून खरं मोठं खूप कार्य या देशामध्ये त्यांच्या हातून घडत आहे. तर तोच वारसा घेऊन आमचं सुद्धा आम्ही कार्य करत आहोत. पुन्हा एकदा सगळ्या उपस्थितांचे मी मनापासून खूप खूप आभार मानते की विवेक भैया आणि सगळ्या कार्यकर्त्यांनी कोल्हेसाहेब विचारधारा ट्रस्टच्या तसेच आमचे सर्व संजीवनी परिवारातील सर्व सदस्य कर्मचारी यांनी जे आवाहन केलं, यांनी जे कार्य केलं त्याला सगळ्यांनी आपण साथ दिली. सगळ्यांचे खूप खूप आभार मानते. आणि या सात दिवसात सर्व क्षेत्रातील मान्यवर तसेच राम शिंदे साहेब माजी मंत्री नगरहून आपल्या या कार्यासाठी आले, महाराजांचा आशीर्वाद घेण्यासाठी आले, त्यांचे त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचे मी मनापासून खूप खूप आभार मानते. धन्यवाद.